नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा अशा सर्व लेटेस्ट अपडेटसाठी. भाजप स्वबळावर लढल्यास शिंदे गटाला मोठा फटका बसणार, जाणून घेऊयात याविषयी संपूर्ण माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर स्थानिक निवडणुका लढवावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे ठाणे व नवी मुंबईत भाजपाने स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्याचा निर्णय जर घेतला तर थेट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठे आव्हान ठरणार आहे आणि त्यांना एक मोठा फटका बसू शकतो. यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाधिकाऱ्यांना मित्रपक्षासोबतचा टोकाचा वाद टाळा अशा सूचना देखील दिलेल्या आहेत. स्वबळावरचा निर्णय स्थानिक पातळीवर घेऊ असे देखील ते म्हणाले आहेत. त्यामुळे अशी आता येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला कळेल की भाजप जर स्वबळावर लढल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतील आणि त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फटका बसेल का? कमेंटमध्ये कमेंट करा, आपला अभिप्राय नोंदवा. येणाऱ्या अपडेटसाठी कनेक्ट राहा. जय महाराष्ट्र.